हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Feeding. Feedingचा मराठीत अर्थ जनावराला चारणे, अन्न देणे, माणसाला जेवायला घालणे, खाऊ घालणे, बाळाला पाजणे, पोषण करणे, पुरवठा करणे, खाणे किंवा तृप्त करणे होत आहे. Feedingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Have they been feeding you well? दुसरा वाक्य आहे, She was feeding the baby with porridge. तिसरा वाक्य आहे, Feeding a hungry family can be expensive. चौथा वाक्य आहे, New fathers love bottle feeding their babies. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.